HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
आज दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून मालेगाव महानगरपालिकेच्या स्वच्छता विभागाचा मक्ता जो आहे तो KONARK एंटरप्राइजेस यांना दिला जात आहे. त्यासाठी आपण इथे त्याला कार्यभार हस्तांतरण म्हणतो, ती प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी इथे उपस्थित आहोत.
आज
गेल्या दहा बारा वर्षापासून, दहा ते पंधरा वर्षापासून वॉटर बेस कंपनी, त्याच्या आधीच्या कंपनी, त्या सर्व कंपनीमध्ये हे कामगार काम करत होते. महानगरपालिकेला शंभर निवेदनं दिले की ठेका जरी बदलला तरी कामगार हेच असायला पाहिजे, यांच्या रोजीरोटीचा विषय आहे, यांच्या परिवाराचा विषय आहे. तरी स्वतः विभागीय अधिकारी, कामगार अधिकारी यांनी स्वतः पत्र दिलेलं आहे, ठेकेदार जरी बदलला तरी कामगार तुम्ही ह्या कामगारांचा विचार करून ह्याच कामगारांना घ्यावे. तरी आम्हाला आश्वासन दिले होते स्वतः रवींद्र जाधव साहेब यांनी. या तीनशे कुटुंबांचा विषय होता, त्याच्यामुळे आम्ही इथं हा डाव यांचा आला हाणून पाडण्यासाठी इथं आलेलो
आता तुम्हाला नवीन ठेक्यामध्ये कोणाला कामाला घेतलं नाही आहे, त्या बदल्यात कोणाला घेतलंय?
नाही घेतलं. हा, त्या बदल्यात नवीन लोकांना घेतलं, ते काहीच माहिती नाही आम्हाला.
त्या बदल्यात अजून कोणाला घेतलं? कुठले ते शहरातले का कुठले? आता तुमचं काय पवित्र आहे?
आमचं पवित्र आहे का हा इथं काही जरी झालं तरी या गाड्या हलवू देणार नाही आम्ही आणि यांचं उद्घाटन होऊ देणार नाही आम्ही.
आम्हाला काम द्या, आम्हाला काम द्या, काम सुरू करा. जुन्या कामगारांना पहिले कामावर घ्या. दहा वर्षाचा परिवारचा प्रश्न आहे. दहा वर्षापासून आम्ही झक मारत नव्हतो. आमचा परिवारचा विषय हा. पूर्ण जुने कामगार पहिले कामावर घ्या, मग काम सुरळीत सुरू ठेवा.
ऑफिस पे आ जाओ, दो तीन लोग अपन बैठ के,
दस चक्कर हम ऑफिस पे गए सर.
अरे थांबा आता.
हम दो तीन चार लोग जो भी है अपने बैठ जाते और आज फाइनल करके आज ही ड्यूटी पे तुम है ना।
इसमें के इसमें इसमें क्योंकि शहर में अगला कॉन्ट्रैक्टर कुछ काम बरोबर शायद डिपार्टमेंट में हो रहा है कि नहीं हो रहा है और गंदगी बहुत फैली हुई है।
अरे पहले ऐसी बात थी ना, खुद यहाँ के मंत्री ने जो कचरा जाता है उसमें आ, वजन काटे में का घोल है, जैसे पंद्रह सौ का वजन पावती पंद्रह सौ की निकलती डेढ़ टन की, और वजन उसमें गाड़ी में एक्चुअल में एक एक ही टन रहता था. ये जो मिली जुली सरकार थी, यहाँ के अधिकारी भी कुछ मिले थे और ठेकेदार को भी फायदा था, तो ये सब चल रहा था, तो इसलिए गंदगी साफ कैसे होंगी? लेकिन जो आप जो ईमानदारी से
कौन है आपका? तीन आदमी आप बैठो, लेकिन उसको अ, ऐसा
पुलिस तुम्हारे को जो कागज पत्र की लिस्ट लगती है हम सब देंगे.
बनी हुई लिस्ट
और आपको अगर ऐसा डाउट है कि आदमी नया है, वो आदमी को पूरा अगर अपन हो हो हो
नहीं, वो आप ही लोग बताओगे, क्योंकि देखो मैं नहीं जानता, समझो ऐसे ही अ, दूसरे नए आदमी को ऐसा लेके कुछ मतलब नहीं।
नहीं नहीं नहीं
जूने आदमी जितने हैं उसमें से भी समझो काम के, समझो कोई कोई ऐसा भी रहता है कि कोई काम भी नहीं करता है, ऐसे ही तो वो आप लोग ही बताएंगे हम।
नहीं, लेकिन वो आपको कौन बताएगा? हाँ,
जैसे आप ही लोग बताएंगे ना कि इसको लेने का, इसको नहीं लेने का, काम जो करता उसको लेने का.
और आगे भी है ना सर, अगर हमारा कामगार, ये देखो कायदे में प्रोसीजर है, जैसे कामगार कायदे वैसे मालक लोगों के भी कायदे.
तो देखो, अभी जो अपन जितने लोग लगाए बिना जूने नवे जो भी अभी लगे हैं, सब ये नाइन्टी डेज यानी तीन महीने का अपन टेम्परेरी फॉर्म पे सही लेके लगाए हैं। टेम्परेरी है, जो अच्छा काम करेगा उसको रखेंगे, जो काम नहीं कर रहे, पहले जैसे काम हुआ नहीं, ऐसे लोग जो बैठे बैठे पगार लेते हैं, ऐसे लोगों को सबको अपन निकालेंगे। अभी सेठ का ऐसा बोलना है कि तुम लोग जो भी जूने लोग, जो ओल्ड लोग थे, उतने ही लोगों को अपन सिलेक्ट करेंगे। अभी तुम भी कोई नया उसमें मत डालो।
एक भी नहीं,
अब उसका प्रूफ तुम्हारे को कार्ड रहेंगे ना सबके
नहीं, वो जूने कार्ड रहेंगे ना आपको।
सब है हमारे पास.
पास. हाँ, बस कार्ड रहेंगे अपने पास तो कोई दिक्कत नहीं.
वो गटर नाली भी पहचानती हम, वो बताएंगे आपको कि यही कामगार है.
कितने लोग, सौ लोग थे क्या आपके टोटल? दो सौ पंद्रह लोग.
पहले सौ लोगों की लिस्ट थी तुम्हारी.
नहीं नहीं, एक साथ उनको पौने दो सौ कार्ड दो ना मेरे को सब.
सब जमा के ना, जमा किया ना.
जमा किया है ना.
आज इंसान है, लालच में आके इधर से उधर गया हो, पंद्रह बीस लोग गए उससे हमारे को वो उनको भी लेना चाहिए, जो जुने है उसको लेना चाहिए.
हाँ, इधर उधर होते रहता, कोई बात नहीं. नहीं,
फिर वो इधर का हो, दूसरी यूनियन का हो, कहीं का भी, उसको मुझे कुछ लेना देना, जो जुने है वो लेना चाहिए.
इनके जो जूने लोगों का लिस्ट ये दे रहे हैं, उसमें जो ले लिया अपन ने वो कट अंदर अपने साथ हो जाएंगे, बाकी के लोगों का अपन लेंगे.
आएंगे का होगा मुझे. हाँ हाँ, जो नए लेना है आपको, जो बचेंगे फिर लीजिए, बस इतनी विनती है आपको.
अभी टेम्पररी नब्बे दिन के लिए अपन सबका लिए ले सही, अपन फॉर्म देख लेंगे तो सबकी सही करेंगे.
हाँ, आप भी इनसे भी ले लीजिए नव्वद दिन का, हम थोड़ी नहीं बोल रहे.
हाँ, वही लेंगे, वही ले लेंगे, नहीं ले लेंगे. और फिर बाद में जो अच्छे लोग हैं उनको परमानेंट करेंगे, बाकी लोग जो काम नहीं करते, जो नहीं आते, ऐसे लोग निकल जाएंगे.
हो.
आयुक्त साहेबांचा वाढदिवस देखील आहे, तर सर्वांनी टाळ्या वाजवून.
साहेब एक मिनिट इकडे बघा.
मी माननीय आयुक्त महोदय यांना विनंती करतो की त्यांनी या प्रसंगी कार्यभार हस्तांतरण प्रसंगी आपले मनोगत व्यक्त करावे.
मालेगाव महानगरपालिका हद्दीतील स्वच्छतेच्या कामाची जी आजपासून नवीन ठेकेदारामार्फत सुरुवात होते, Messrs Konark enterprises Kalyan water grace कंपनीचं कंत्राट आपल्याकडे चालू होतं. काही कमी कालावधीसाठी तो ठेका देण्यात आला होता, परंतु काही न काही कारणामुळं तो ठेका मुदतवाढ देऊन वाढवण्यात आला होता. मी ज्यावेळेस इथं आलो त्यावेळेसही तो ठेका चालू होता आणि सतत शहरातून तक्रारी होत्या की स्वच्छतेचं काम बरोबर होत नाही. चर्चा वेगवेगळ्या होत्या, कारणं वेगवेगळी होती, परंतु असं लक्षात आलं की हा जर ठेका आपण पुढे चालू राहिला तर आपलं गाव काही स्वच्छ राहू शकणार नाही. बरीच मतां मत मतांतरं झाली, परंतु एक या निर्णयावर यावं लागलं की वॉटर ग्रेसचं काम आता बंद केलं पाहिजे आणि नवीन कंत्राटदारामध्ये दाराकडून चांगलं काम होण्यासाठी निर्णय घेतला गेला पाहिजे आणि त्यानुसार निर्णय घेण्यात आला. आणि आज आपण बघतोय की आम्ही वॉटर ग्रासचा ठेका रद्द केलेला आहे आणि नवीन कंत्राटदाराची नियुक्ती करून आज हे काम आपण चालू कर करत आहोत. आहे कॉन्ट्रॅक्ट अधिकार किंवा कॉन्ट्रॅक्टचा जो नियम आहे त्यामध्ये जे त्याचा प्राधान्यक्रम म्हणजे ज्येष्ठता सूची ठेवून ज्यांचं काम जास्त आहे त्यांना घेणं हे क्रमप्राप्त असतं आणि त्या माध्यमातून नवीन कंत्राटदाराने सुद्धा असे कामगार आपल्याकडं सामावून घेतले पाहिजे. आणि मागच्या एक दोन दिवसात असं लक्षात आलं की काही नवीन लोक, जुनी लोक, तर ही जी गोष्ट झाली ती थोडंसं मलाही पटली नाही. त्यामुळं मी कंत्राटदारांना सांगितलं की जोपर्यंत सर्व कर्मचाऱ्यांना याच्यामध्ये सामावून घेतले जात नाही किंवा अनुभवी कर्मचारी घेतले जात नाही तोपर्यंत मी काही तुमच्या कामाची सुरुवात करणार नाही. खरा नियम कोणत्याही कामगाराचा कुठलाही असो, मिनिमम वेजेस प्रमाणे जर पेमेंट मिळालं तर त्याप्रमाणे काम करणं अपेक्षित आहे. मागच्या काळात आमच्याकडे बऱ्याचशा तक्रारी आल्या की मिनिमम वेजेस दिल्या जात नाही, ई पी एफ भरल्या जात नाही आणि अशा माध्यमातून काम आपण कर्मचाऱ्यांकडून अपेक्षित करू शकत नाही जेवढं काम होईल तेवढं. त्यामुळं कंत्राटदाराची पहिली जबाबदारी आणि पहिली अट आमच्या कॉन्ट्रॅक्टमध्ये हीच असते की मिनिमम वेजेस प्रमाणे तुम्ही पेमेंट केलं पाहिजे, त्याचा रीतसर ई पी एफ भरला गेला पाहिजे. आणि आता इथून पुढं माझी लेखा विभागाला आणि आरोग्य विभागाला सूचना आहे की जोपर्यंत ई पी एफ भरला जात नाही त्या ऑफिसला, त्याची पावती आपल्याकडे मिळत नाही, तोपर्यंत दुसऱ्या महिन्याचा पगार काढायचाच नाही.
नवीन कंत्राटदारामार्फत चांगल्या सुविधा, आता जे ड्रेस कोड असेल, गाड्यांना जी पी एस असेल, त्यामध्ये कचरा संकलनासाठी जे वेगवेगळे स्लोगन असतात, कचरा द्या, ओला द्या, सुका द्या, जे काय असेल त्याची कॅसेट असेल, नंतर कर्मचाऱ्यांना मास्क असतील, नंतर त्यांना गमबूट असतील, ज्या ज्या काही सुविधा कर्मचाऱ्यांना आवश्यक आहे आरोग्याच्या दृष्टीनं, माझ्या माहितीप्रमाणे किंवा जर नसेल तर नसेल त्यांचा विमा पण आपण आरोग्याचा विमा काढून घेतला पाहिजे. पश्चिम भागामध्ये थोडी स्वच्छतेची परिस्थिती ठीक आहे, म्हणजे सत्तर टक्के स्वच्छता असेल पण तीस टक्के होत नाही. परंतु पूर्व भागामध्ये जर आपण पाहिलं तर तीस टक्के स्वच्छता होते असं दिसून येतं, सत्तर टक्के स्वच्छता होत नाही. जे आता कॉन्ट्रॅक्ट केलं एकदम कडक केलेलं आहे, त्या पद्धतीनं जर काम झालं नाही तर कंत्राटदारावर पण कारवाई होईल. पहिले पंधरा दिवस मला वाटतं जुना कचरा उचलण्यात काही वेळ जाईल आणि थोडंसं गटारी काढण्यामध्ये, तो का कचरा साफ करण्यामध्ये, परंतु त्याच्यानंतर जो कचरा घरात तयार होईल तो डायरेक्ट गाडीमध्ये जाईल अशी व्यवस्था जेठानी साहेब आपल्याला करायची आहे. शून्य कचरा शहर आपल्याला साधारणतः पुढच्या लवकरच एका महिन्याच्या आत असं करायचं आहे.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.